शिंदखेडा तालुक्यातील डांगुर्णे गावाजवळ लग्नाचे वराड घेऊन जाणाऱ्या हिंगणघाट येथील खाजगी ट्रॅव्हल्स बसला अचानक आग लागली. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथील सिद्धी ट्रॅव्हल्सची बस होती. सतर्कता राखत चालकाने रस्त्याच्या बाजूला बस थांबवली, त्यामुळे मोठी घटना टळली. परिसरातील ग्रामस्थांनीही घटनास्थळी धाव घेत प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. या घटनेत बस पूर्णतः जळून खाक झाली आहे, मात्र सुदैवानं जीवितहानी टळली. या प्रकरणी शिंदखेडा पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथील सिद्धी ट्रॅव्हल्स बस MH 12 KQ 4345, चालक रघुनंदन मारुती तळस, वय 45 वर्ष, राहणार हिंगणघाट, हे लग्न समारंभासाठी शहादा येथे वराड घेऊन निघाले होते. सोनगीरपासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या डांगुर्णे तालुका शिंदखेडा गावाजवळ बसमधून अचानक धूर निघू लागला व अचानक आग लागली. आग लागल्याचे समजताच बस चालक रघुनंदन तळस यांनी प्रसंगावधान राखत बस रस्त्याच्या बाजूला उभी केली. ही घटना समजताच परिसरातील ग्रामस्थांनीही घटनास्थळी धाव घेतली. बसमधील 15 ते 17 प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. त्यानंतर बसने पेट घेतला. संपूर्ण बस जळून खाक झाली. अग्निशमन बंबाद्वारे पाण्याचा मारा करून आग विझवण्यात आली. या घटनेमुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. घटनास्थळी चिमठाणा दूरक्षेत्राचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी धाव घेतली आणि वाहतूक सुरळीत सुरू केली. शॉर्ट सर्किटमुळे बसला आग लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकरणी शिंदखेडा पोलीस ठाण्यात नोंद करण्याचे काम सुरू होते. Maha News 7 करिता सतीश काळे, वर्धा.